इथं नळाची तुट्टी नाही आहे, नाहीतर शक्यतो नळाच्या तुट्टीचाच वापर करायचा आहे. मग आता तुट्टी नाही आहे तर मग काय करायचं, आपल्या घरात असं बकेट वगैरे असते तर मग याच्यात त्या मग्ग्याच्या साहाय्याने, आता इथं मग्गा नाही आहे पण आपण असे हात ओले करून घ्यायचे, आलं लक्षात, मग्ग्याने. आणि हात ओले केल्यानंतर मग आता प्रत्येकाच्याच घरात हँडवॉश असते का, नसते. मग आपल्या घरामध्ये जे काही उपलब्ध असेल, मग आपल्याकडे साबण असते, आज प्रत्येकाच्या घरात साबण आहे का नाही, मग साबण असू द्या किंवा निरमा असू द्या, म्हणजे साबण निरमा हे असं आपल्या हातावर घ्यायचा किंवा साबण घ्यायचा, साबण सुद्धा ओला करून घ्यायचा, हात असा बुडवायचा का, आता आपल्याकडे मग नाहीये म्हणून मी हात बुडवलाय, बरोबर आहे का नाही. आणि मग असा साबण अगोदर हात लावून घ्यायचा, सगळ्या हाताला लावून घ्यायचा. सगळ्या हाताला लावल्यानंतर साबण असा बाजूला ठेवून द्यायचा. आणि त्याच्यानंतर आता तुमच्या लक्षात राहण्यासाठी मी एक सुंदर गाणं तयार केलेलं आहे, ते तुम्हाला मी सांगतो. तर आता सगळ्यांनी माझ्या पाठीमागं म्हणायचं, हातात आहे पैसा,
हातात आहे पैसा,
हातात आहे पैसा,
हातात आहे पैसा,
पाण्यात पोहतोय मासा,
पाण्यात पोहतोय मासा,
पाण्यात पोहतोय मासा,
पाण्यात पोहतोय मासा,
एक घास चिऊचा,
एक घास चिऊचा,
एक घास काऊचा,
एक घास खाऊचा,
मूठ आमची लाखाची,
मूठ आमची लाखाची,
मूठ आमची लाखाची,
मूठ आमची लाखाची,
आईच्या हातात बांगड्या,
आईच्या हातात बांगड्या,
बाबांच्या हातात घड्याळ.
बाबाच्या हातात घड्याळ.
आलं का लक्षामध्ये?